आपले केस गळायला लागले की आपल्याला खरंच टेन्शन येतं. केस गळण्याची समस्या ही आजकाल खूप वाढली आहे. मग आहारातील काही पोषण मूल्यांची कमतरता असेल किंवा dandruffमुळे सुद्धा खूप प्रमाणात केस गळतात. मग अशावेळी आपण काही सोल्युशन, काही सीरम आणि हेअर ऑइल्सचा वापर करतो. आज मी अशाच एका आयुर्वेदिक हेअर ऑइलविषयीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. ते ऑइल कसं उपयोगी येतं, त्याच्यामध्ये काय काय घटक आहेत, ते कसं वापरायचं आणि केस गळण्याची काय काय मुख्य कारणे आहेत आणि मग त्यासाठी आपण त्याच्यावरती काय काय करू शकतो ह्याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी ज्या आयुर्वेदिक हेअर ऑइलविषयी माहिती सांगणार आहे त्याचं नाव आहे keratone hair oil. ह्या हेअर ऑइलमध्ये असणारे घटक आहेत भृंगराज तेल, बदाम तेल, roseberry oil, tea tree oil, पुदिना सत्व आणि नरिकेला. हे ऑइल कसं उपयोगी येतं, त्याचे फायदे काय काय आहेत, तर हे ऑइल हे आपल्या केसांमधील dandruff कमी करतं, त्यामुळे केसांची मुळे ही मजबूत होतात आणि मुळे मजबूत झाल्यामुळे केसांची गळतीसुद्धा कमी येते. त्याचप्रकारे ह्याच्यामध्ये असणारं भृंगराज तेल आणि जे बदाम तेल आहे ते आपल्या केसांना पोषण देतं आणि त्याच्यामुळे केस मजबूत होतात, दाट होतात, गळती कमी येते आणि केसांचं आरोग्य छान राहतं. keratone hair oil हे केसांची चमक टिकवून ठेवतं. हे हेअर ऑइल केसांचा काळेपणासुद्धा टिकवून ठेवतं आणि जे अकाली केस पांढरे होतात, ज्याला आपण ग्रे हेअर असं म्हणतो, तर ते ग्रे हेअर पण खूप मोठ्या प्रमाणात कमी करतं. त्याचप्रकारे keratone हेअर ऑइलमध्ये असणारे अँटीऑक्सिडंट गुणधर्म जे आहेत हे बाहेरील प्रदूषणापासून तसेच बाह्य धोक्यांपासून आपल्या केसांचे संरक्षण करते. हे हेअर ऑइल आपण कसं लावायचं, कसं वापरायचं, जेवढी अमाऊंट हवी आहे तेवढी घ्या. हलक्या हाताने केसांमध्ये टाळूला, स्काल्पला मसाज करा. हे तुम्ही काही तास ठेवू शकता किंवा रात्रभरसुद्धा ठेवू शकता आणि त्यानंतर केस धुवून टाकायचे आहेत. आठवड्यातून हे 1 ते 3 वेळा आपण ऑइल केसांना लावू शकतो. आता काय होतं की केसांना व्यवस्थित हलक्या हाताने मसाज करून ऑइल लावल्यामुळे रक्ताभिसरणसुद्धा सुधारते. त्याचप्रकारे केसांची एक प्रकारे चंपी झाल्यामुळे शांत झोप लागते, डोकं शांत होतं. त्यामुळे हेअर ऑइलचे सुद्धा खूप छान फायदे आपल्या केसांच्या आरोग्यासाठी होतात. केस गळण्याची कारणे काय काय असू शकतात? अनुवंशिक असू शकतं, ताणतणावामुळे, काही पोषण मूल्यांची कमतरता, त्याचप्रकारे हार्मोनल चेंजेस जसं की PCOD असेल, आफ्टर डिलिव्हरी, स्तनपान करणारी आई, ब्रेस्टफिडिंग मदर हिच्यामध्ये सुद्धा केस गळण्याची समस्या जास्त जाणवते. तसंच मोनोपॉजमध्ये काही आजारांमधून जर आपण बाहेर पडतो जसं की डेंग्यू असेल, टायफॉइड, ह्यामध्ये सुद्धा केस जास्त प्रमाणात गळू शकतात. तर मग अशा वेळी तुम्हाला आहारामध्ये कशा कशाचा समावेश करायचा आहे, तर प्रोटीनचा जास्तीत जास्त समावेश तुम्ही आहारामध्ये करू शकता. त्याचप्रकारे vitamin D, calcium, vitamin E आणि B12 ही पोषणतत्वसुद्धा केसांच्या आरोग्यासाठी खूप चांगली आहेत. ह्यांचासुद्धा तुम्ही आहारामध्ये समावेश करा. आणि केसांमध्ये जर परिणामकारक असा रिझल्ट आणखीन हवा असेल, खूप जास्त गळत असतील, तर मग अशावेळी डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही झिंक असेल, लोह असेल आणि बायोटीन ह्यांसारख्या सप्लिमेंट्स घेऊ शकता. केसांचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी keratone हेअर ऑइलविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली, ही तुमच्या उपयोगी पडेल का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.